काल अहिल्यानगरमध्ये घडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये अतिशय चुकीचा निर्णय घेण्यात आला. कशा प्रकारे चुकीचा निर्णय घेण्यात आला हे सर्व कॅमेऱ्यामध्ये दाखवण्यात आलं, तरी देखील त्याच्यावरती कोणी आक्षेप घेतला नाही. त्याचं झालं असं की अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये काल अंतिम लढत होणार होती. त्यामध्ये दोन सेमीफायनल मॅच आणि एक फायनल मॅच होती. यामध्येच एक सेमीफायनल नांदेड जिल्ह्याचा शिवराज राक्षे तसेच पुणे जिल्ह्यातील पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये ही कुस्ती झाली. पण कुस्ती चालू असताना शिवराज राक्षे हा पाठीवर पडलाच नव्हता, तरी देखील पंचांनी शिवराज राक्षे हरला म्हणून पृथ्वीराज मोहोळ याचा विजय करून टाकला. यांच्यामध्ये जी काही कुस्ती झाली तिथे अनेक प्रकारचे सी सी टी व्ही लावले होते. त्या कॅमेऱ्यामध्ये हे सर्व रेकॉर्ड झालं. जर व्यवस्थित पाहिलं तर शिवराज राक्षेची पाठ जमिनीवरती टेकलीच नव्हती. याच्यावरती शिवराज राक्षे तसेच त्यांच्या टीमने आक्षेप घेतला, रिव्ह्यू करण्यासाठी रिक्वेस्ट केली, तरी देखील तेथील पंचांनी रिव्ह्यू घेतला नाही आणि या कारणामुळे पंचांचा अंतिम निर्णय मानत शिवराज राक्षेचा पराभव घोषित करून टाकला. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधील महेंद्र गायकवाड आणि परभणीचा साकेत यादव यांच्यामध्ये सेमीफायनल झाली. त्यामध्ये महेंद्र गायकवाड यांनी साकेत यादव याला पराभव करत विजय पटकावला. त्यामुळे अंतिम लढत पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये झाली. यामध्ये देखील महेंद्र गायकवाड स्वतः मैदान सोडून गेलेलं दिसून आलं. यामध्ये पृथ्वीराज मोहोळला जास्त पॉईंट देण्यात आले आणि त्याला विजय घोषित करण्यात आलं. पण एकंदरीत जर पाहिलं शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये जी लढत झाली होती ती पूर्ण झालीच नव्हती. म्हणजेच की शिवराज कुस्ती हरलाच नव्हता, तरी देखील पृथ्वीराज मोहोळला विजय म्हणून घोषित करून टाकलं. चुकीचा निर्णय दिल्यामुळे शिवराज राक्षे अतिशय चिडला आणि त्यांनी पंचांना लाथ मारली. त्यानंतर मात्र शिवराज राक्षे विरुद्ध सर्व पंचांनी निषेध केला. सांगण्यात येते शिवराज राक्षेला येत्या तीन वर्षामध्ये कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही. पण या ठिकाणी शिवराज राक्षेवरती अन्याय झालाय, म्हणजेच की चुकीचा निर्णय देऊन तो पराभव नसताना देखील त्याला पराभव स्वीकारावा लागलाय. सर्व कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाले. त्याच्यावरती अनेक कुस्तीप्रेमींनी विरोध केला आणि कमेंटही केल्यात. पृथ्वीराज मोहोळ हा अजित पवारच्या जवळचा माणूस आहे आणि त्यावेळेस अजित पवार देखील कुस्ती पाहण्यासाठी अहिल्यानगरमध्ये आले होते. म्हणजेच पृथ्वीराज मोहोळला दोन्ही कुस्तीमधून विजय म्हणून घोषित केलं. पण सत्यता पाहिली तर ह्या दोन्ही कुस्ती व्यवस्थित झाल्याच नव्हत्या. मग अशा वेळेस शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावरती अन्याय झाला नाही तर काय आहे? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कदाचित अशी घटना पहिल्यांदा घडली असेल. यामुळेच कुस्ती स्पर्धेला गालबोट लागल्याचं दिसून आलं.
पंच हे अन्याय करतात. पंचांना काय, पंचाचं एक तरी पोरगा आहे का नीट?
अत्यंत सन्मानपूर्वक, विनम्रतापूर्वक महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज पैलवानांनी.
तर त्यांनी जर खरी जर त्यांनी जर दाखवलं असतं तर त्यांनी जर पाहिजे रिमोट आम्हाला. निर्णय मान्य नाहीये मला.
ऐका ऐका, थांबा. तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे. थांबा.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचा जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण आ- माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमू पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्या चॅलेंज टाकल्यावर.
निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चित झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो. कुस्ती चित झालीच नव्हती.
मग पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय.
पंचाचा पंचांचा निर्णय चुकीचाच आहे शंभर टक्के. तुम्ही रिमो बघा आणि चेक करा. जर रिमो मध्ये जर मी माझी दोन्ही जर खांदे टेकले असेल तर मी इथनं निघून जातो.
देखील अशा पद्धतीचा वाद झाल्याचा
झालाच होता. पंच अन्याय निर्णय आमच्या आम- पंच हे अन्याय करताय. पंचांना काय, पंचाचा एकतरी पोरगा आहे का नीट? जर त्यांची जर खरी जर त्यांनी जर निष्ठावंत दाखवलं असतं, जर त्यांनी जर ज्याच्या कर्म त्याच्या पशीचे ना.
आम्हाला चुकीचा असं वाटतोय का?
शंभर टक्के.
जर छाती टिकली असेल तर त्याला विजय द्या. हे जे छाती टिकली असेल तर त्याला, पाठ टिकली असेल तर, पाठ टिकली असेल तर विजय द्या म्हणतोय.
आम्ही बाहेर निघून जातो.
पुन्हा हा बघा, ह्याच्यावर अन्याय करू नका. त्याची पाठ टिकली असेल तर ह्याला आता मी घेऊन जातो. पुन्हा अन्याय करू नका.
मध्ये एकोणतीस जानेवारीपासून गेले पाच दिवस सुरू असलेल्या सदुसष्टाव्या वरिष्ठ गटामधील माती आणि गादी प्रकारातल्या राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धेमध्ये जे सहभागी पैलवान बांधवांचं, सगळ्या माझ्या क्रीडा रसिकांचं, सगळ्या माझ्या मान्यवरांचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. राज्यातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देखील देतो. आज मुरलीधर अण्णा मोहोळ इथं आहेत, रामजी शिंदे आहेत, राधाकृष्ण विखे पाटील, दत्ताजी भरणे, रामदासजी तडस, माऊली कटके, अनेक मान्यवर आहेत, अधिकारी वर्ग आहे, आजी माजी आमदार आहेत, खासदार आहेत. एकंदरीतच आमच्या अरुण काका जगताप आणि संग्राम जगताप यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि माझ्या अहिल्यानगरच्या क्रीडा रसिकांनी, राज्यातल्या क्रीडा रसिकांनी त्याला चांगल्या प्रकारची साथ दिलेली आहे. मी बघत होतो महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस मोठी बक्षिसं दिली जाणार आहेत. प्रमुखाला महाराष्ट्र केसरीला थार मोटार, बोलेरो कार, तसंच अठरा बुलेट, वीस स्प्लेंडर, तीस सोन्याच्या अंगठ्या अशा स्पर्धा अशी बक्षिसं मला कुठं पाहायला मिळाली नव्हती. पुढच्या वेळेस जे काही स्पर्धा घेणार आहेत त्यांनी या बक्षिसांचाही विचार करावा आणि मग नंतर स्पर्धा घ्यावी, कारण शेवटी हा पायंडा पडतो. आज खूप चांगले चांगले मल्ल इथं आलेले आहेत. बऱ्याच जणांनी बऱ्याच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव, मी, दत्तामामा, आम्ही सगळेच जण मिळून, राधाकृष्ण विखे पाटील, सगळे मिळून इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही स्पर्धा असल्या, कुठलाही खेळ असेल तर त्याच्यामध्ये राज्य सरकार आर्थिक मदत करण्याच्या बाबतीमध्ये कुठं कमी पडणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने आता विखे पाटलांनी जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे तोही निधी अहिल्यानगरच्या करता देण्याच्या करता हे महायुतीचं सरकार कटिबद्ध असेल अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि शेवटच्या कुस्तीचा डोळ्याला डोळ्याचं पारणं फेडेल अशा प्रकारची ही कुस्ती निश्चितपणे गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये होईल. आपण सगळ्यांनी ती पाहावी. प्रचंड संख्येने आपण आला, अनेक पैलवान मंडळी आली, सगळ्यांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला आणि खरोखरच त्यामध्ये संग्राम, अरुण काका आणि त्यांचे बाकीचे सगळे सहकारी, मग आमचे सचिव संतोष भुजबळ असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, यांनी योगेश असेल, खूप जणांची नावं घेता येतील, परंतु सगळ्यांच्या मदतीमुळं हा दिमागदार गेले पाच दिवसाचा कार्यक्रम माझ्या राज्याच्या अनेक क्रीडा रसिकांनी पाहिला आणि तो सतत त्यांच्या लक्षात राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या.